बोरमडी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे अर्धा तास पासून कोणी झालेले नाहीये शासन ध्यान देत नाही अर्धा तासापासून वाट पाहत आहे आम्ही रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोरमडीची बाई काय रे तारो। वीश्वनात। हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही वारंवार संपर्क करून देखील आरोग्य यंत्रणेची मदत वेळेवर मिळाली नाही म्हणून एका आदिवासी बहिणीची रस्त्यावर प्रसुती करण्याची दुर्दैवी वेळ आली केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मतदारसंघात हा प्रकार घडावा यापेक्षा मोठा दुर्दैव काय असू शकतं महाराष्ट्र प्रगतीच्या वाटेवर वा आहे असं आपण छातीटोकपणे सांगतो पण ही घटना पाहता आपण खरंच कुठं आहोत हे वेगळं सांगायची गरज नाहीये या घटनेमुळे आरोग्य यंत्रणेचे तर दिंडवडे निघालेच आहेत पण प्रगतशील म्हटल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली आहे शासन ध्यान देत नाही अर्धा तासापासून वाट पाहत पाहताय आम्ही रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोरमडीची बाई तीन तीन कॅबिनेट मंत्री आणि एक केंद्रीय राज्य मंत्री असलेल्या जळगाव जिल्ह्यात हा संतापजनक प्रकार घडलाय ज्या महिलेची रस्त्यावर प्रसूती झाली ती चोपडा तालुक्यातील बोरमळी गावातली रहिवासी आहे हा आदिवासी बहुल भाग आहे त्यामुळं तिथं आरोग्य सुविधा वेळेवर मिळत नाहीत त्या, त्या महिलेला प्रसव कळा सुरू झाल्यानंतर तिच्या पतीने वारंवार आरोग्य यंत्रणेकडे संपर्क केला पण त्याला मदत मिळाली नाही रुग्णवाहिका देखील उपलब्ध झाली नाही म्हणून ना पत्नीला दुचाकीवरून शेजारच्या घेतला तेव्हा रस्त्यातच प्रसुती झाली यावेळी त्या व्यक्तीला रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या महिलांकडे मदतीसाठी हात पसरावे लागले ही घटना उजेडात आल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे अत्यंत दुर्दैवी संताप येणारी घटना आहे आदिवासी भाग पेसा एरिया ज्याच्यामध्ये मुबलक असा निधी देण्याची वल्गना केली जाते अम्ब्युलन्स दिले सांगितलं जातं डॉक्टर दिले सांगितलं जातं पण दुर्दैवान जे हे जे गाव आहे बोरमळी या गावामधून त्या महिलेला वैजापूर गावाला आठ किलोमीटर दूर आपला नवरा मोटरसायकलवर आणतो तिथे कोणीही दखल घेत नाही डॉक्टरांना फोन केला जातो नर्सेसला फोन केला जातो आशा वर्करला केला जातो अंगणवाडी वर्कर कोणीही लक्ष देत नाही आणि त्यामुळे त्या बाईच्या नवऱ्याला अर्ध्या रस्त्यावरती बाईला उतरावं लागतं रस्त्याने येणाऱ्या ज्या बायका आहेत आदिवासी बायका त्याची डिलिव्हरी करतात ही पुरोगामी महाराष्ट्राला ला जाणणारी गोष्ट आहे आणि याच्याबद्दल खरं म्हणजे सगळ्यांना पनिश केलं पाहिजे आणि ताबडतोब तिथले डॉक्टर डी एच ओ यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे आणि एकीकडे एक आपण चंद्रावर जाऊन पोहोचलो आणि एकीकडे एक आज माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या बोरमळी ह्या गावच्या महिलेची रस्त्यावर डिलेव्हरी झाल्याची घटना आज घडली आहे तर अत्यंत लाजिरवाणी बाब आहे प्रत्येकाला लाज वाटण्यासारखी घटना आहे की ज्या महिलेला आपण रस्त्यावरती डिलेवरी झाल्यानंतर ही सगळी घटना आजूबाजूच्या लोकांनी बघत असतानाही तिथे आरोग्य व्यवस्था ही न पोहोचल्यामुळे त्या महिलेला रस्त्यावर जन्माला घालावं लागलं हे दुर्दैव म्हणावं लागेल आज जळगाव जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री आहेत तीन मंत्री असतानाही अजूनही खेड्यापाड्यांपर्यंत वाड्या वस्त्यांपर्यंत आरोग्य व्यवस्था जर पोचलेली नसेल तर आपण काय विकास साधलेला आहे आपण आपल्या लाडक्या बहिणींना काय व्यवस्था देतो आहेत लाडक्या बहिणीच्या आरोग्य व्यवस्थेची आपण काळजी घेतो आहोत का हे देखील सरकारचं बघणं काम आहे आज तीन तीन मंत्री असतानाही माझ्या एका लाडक्या रस्त्यावरती बाळ जन्माला दुर्दैवी आणि लज्जा वाटणारी बाब जळगाव जिल्ह्यामध्ये घडलेली आहे या घटनेची वाच्यता झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाचे डोळे खाडकन उघडले जिल्हाधिकाऱ्यांनी सविस्तर चौकशीचे आदेश दिलेत असं घटना घडण्याची काय म्हणजे असं घटना घडायला नाही पाहिजे होती ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे रस्ता आहे म्हणजे डांबरी रस्ता आहे आणि असा काय डोंगराल भाग पण नाही आहे परंतु याच्यामध्ये काय प्रमाणात मिसप्लॅनिंग प्रथम दर्शने दिसून येत आहे त्याची चौकशीचे आदेश ऑलरेडी दिलेली आहे आणि याच्यावर योग्यता कारवाई करणार आहे आणि भविष्यात असा घटना घडू नये त्याच्यासाठी प्रशासन असेल आपण सगळेजण जण याच्याबद्दल पूर्णता लक्ष देणार आहे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मतदारसंघात हा प्रकार घडला आहे त्यामुळे आदिवासींच्या प्रश्नांवर काम करणाऱ्या लोकसंघर्ष प्रतिभा शिंदे यांनी त्यांना कसं केलं तेही पहा मला अजूनही आठवतो तो दिवस आम्ही सगळे त्यावेळेस रक्षाताईंच्या बरोबर होतो जेव्हा रक्षाताईंच्या मुलीचा मुद्दा आला तेव्हा आम्ही सगळे त्यांच्या बरोबर होतो पक्ष विचार सगळे बाजूला सोडून आता आमचा प्रश्न ही घटना घडून पाच दिवस झाले एकवीस मे ची घटना आहे आज सत्तावीस तारीख अजूनपर्यंत सुद्धा साधी दखल प्रशासनाने घेतली नाही साधी दखल कोणत्याही मंत्र्याने किंवा पालकमंत्री असतील केंद्रीय मंत्री असतील यांनी घेतलेली नाही आदिवासी तुमच्या दोडक्या बहिणी आहेत का दाडक्या नाहीत एका बाजूला त्यांचाच बजेट हा जवळजवळ पंचेचाळीस टक्के वर्ग करतात त्यांच्या जीवावरती लाडक्या बहिणींना पैसे देतात आणि त्यांच्या कडे मात्र पूर्ण दुर्लक्ष करतात याचं उत्तर रक्षाताईंनी आणि पालक मंत्र्यांनी द्यायला हवं इथल्या तिघही मंत्र्यांनी द्यायला हवं आज माझा त्यांना सगळ्यांना प्रश्न आहे सुदैवाने या घटनेतील महिला आणि बाळाची प्रकृती चांगली आहे पण अशा घटना घडूच नयेत म्हणून सरकार काही पावलं उचलेल का हा खरा प्रश्न आहे तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा प्रशांत भदाने लोकमत डॉट कॉम जळगाव